मुख्याध्यापक संघ कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदान शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांच्या 52व्या जन्मदिनानिमित्त शैक्षणिक दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील हे होते. कृती समितीच्या वतीने जगदाळे यांच्या मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. शाळांना 100% अनुदान मिळाल्याशिवाय पायामध्ये चपला घालणार नाही अशी प्रतिज्ञा जगदाळे यांनी केली आहे. यामुळे गेली कित्येक वर्ष ते अनवाणी चालत आहेत. शिक्षण क्षेत्रातील आणि विनाअनुदानित शाळा व शिक्षक यांची व्यथा मांडत असताना रिटायर होण्यापूर्वी शाळांना 100% अनुदान मिळावे, मेडिक्लेम योजना, जुनी पेन्शन व 15 मार्च 2024 संच मान्यता जाचक शासन निर्णय रद्द झाला पाहिजे, हे मुद्दे जगदाळे सर यांनी प्रकर्षाने मांडले. माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी जगदाळे सर यांच्या कार्याचे कौतुक करत मी सदैव त्यांच्यासोबत असेन अशी ग्वाही दिली. तसेच येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपला प्रश्न उपस्थित करण्याची ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. यावेळी शिक्षक आमदार जयंत तासगावकर, माजी शिक्षक आमदार भगवानआप्पा साळुंके, दादा लाड, राहुल पोवार, RY. Patil, Anil Ghatge, B. B. Borade, Sunil Patil, KB. Powar, BG. Kate, Baba Patil, major KM. Bhosale, Premkumar Bindge, Sandeep Kale, Rajshekhar Mhamane, Amarsingh Khandekar, Sharad Padalkar, शिक्षक भारती समन्वयक सचिन पाटील, युवराज भोगम, शिवाजी कुरणे, केदारी मगदूम, सुरेखा शिंदे, नेहा भुसारी, गौतमी पाटील, जयश्री पाटील, भाग्यश्री राणे, मुक्ता मोटे, सरिता जगदाळे यांच्यासह कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, औरंगाबाद जिल्ह्यातील विविध संघटना पदाधिकारी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.